रात्री ना मुलींनी लेट फोन केला, सकाळी आम्हाला डब्बे पाहिजेत म्हणून काकी, तर मग रात्रीच तयारी केली. ह्या बिरडा आहे ना, मी रात्रीच भिजायला घातला आणि सकाळी बिरडा स्वच्छ साफ करून घेतला, म्हणजे सोलून घेतला. आता आमच्या इकडे याला बिरडा बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. कढईमध्ये मग तेल गरम करून कांदा, टमाटर, अद्रक, लसूण, कोथिंबीर सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतली. मिक्सरला वाटण फिरून घेतलं. त्याच कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. मोठ्या मोठ्या फोडींमध्ये बटाटे कट करून घेतले होते, ते फ्राय करून घेतले. बटाटे फ्राय केलेले काढून घेतले आणि कढईमध्ये खडे मसाले, वाटलेलं वाटण टाकलं, घरगुती मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद टाकली. तेल सेपरेट होईपर्यंत चांगलं वाटण परतून घेतलं. नंतर जे साफ केलेला बिरडा होता तो त्याच्यामध्ये टाकला, गरम पाणी टाकलं, मिक्स करून घेतलं. बिरडा चांगला शिजून घेतल्यानंतर फ्राय केलेले बटाटे टाकून घेतले. एक टमाटर उभ्या फोडीमध्ये कट करून टाकला, मिक्स करून चांगलं शिजून घेतलं झाकण देऊन. बिरडा बटाटा चांगला शिजलेला आहे आपला. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकली, तयार झाला झणझणीत बिरडा बटाट्याची भाजी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.